शिवसकाळ मंडळी, सकाळ झालेले आहेत 8, उठलेलो आहे म्हणजेच तयारी झालेली आहे. आता एवढं लगेच निघायचं आहे म्हणजे जात आहे मावशीकडे, कात्रोळीला जात आहे. तर त्यांच्याकडे ST खूप कमी आहे फ्रिक्वेन्सी, म्हणून सकाळचीच आहे ST 10ची, म्हणून मग लवकर उठण्याचा बेत केलेला आहे. आणि पाऊस नाही आहे सकाळी, तर ब्लॉग अपलोड केलेला आहे, तर नक्की पहा तो ब्लॉग आपल्या चॅनलवरती. आणि आता जाऊयात मावशीकडे, बघूयात कसं काय आहे तिथे, काय मासे चढलेत का काय करतायत पोरं, बघूयात. तर राहा या ब्लॉगमध्ये, इंटरेस्टिंग ब्लॉग असणार आहे हा आजचा, कारण आपण जातो हा कात्रोळीत पुन्हा एकदा मावशीकडे, भारती मावशीकडे. तर दाखवतो सगळं, संपूर्ण प्रवास दाखवतो आम्ही कसं काय जातो ते सगळं, आणि STचा एक वेगळाच आनंद दाखवतो. म्हणजे असतं ते तसं प्रत्येक ह्याच्यात, कोणाला ST नाही आवडत, कोणाला ST आवडते. तर बघूयात कसं काय होता प्रवास, आणि आपल्यासोबत या ब्लॉगमध्ये राहा.
A few moments later.
तर मंडळी, आता आमचा प्रवास आजचा सुरू झालेला आहे, निघालो आहोत आता घरातून. तर माझ्यासोबत राणी आहे, राणी आहे या साईडला. राणी, गुड मॉर्निंग. तर आपण आता जाऊयात, आपली गाडी आहे इथून 8:30ची, गुहागरला जाणार आहे. मग नंतर रामपूरला उतरून आपल्याला चेंज स्विच करायचं आहे, स्विच. आता फ्रिक्वेन्सी कमी असल्या कारणाने आपल्याला एकच गाडी आहे गावात जायला, म्हणून लवकरात लवकर ती गाडी पकडायची आहे आणि घरी पोचायचं आहे. पावसाचं वातावरण झालेलं आहे, पण थेंब थेंबच पडतोय पाऊस. ठीक आहे, काय भिजणार नाही एवढ्या ह्याच्यात. आता बघूयात कसं काय मिळतं आपल्याला गाडी आणि जाऊयात आपण पुढे. मंडळी, पोहोचलेलो आहोत आपण रामपूरला. खूपच वेडी वाकडी वळणे होती, गाडी लागते पण ठीक आहे. आता चहा पितो आपण, स्टॉल आहे, चहा पिऊयात आणि जरा अरे वा राणी, चहा पिऊयात, मस्त असं वाटतंय. तर जाऊयात पुढे. मंडळी, आम्ही कधी आलो आणि बस टायमावर आले असं कधी झालंच नाही. तर आता आले कुठले तरी,
नाही आले. ठीक आहे.
काहीतरी वेगळाच आहे काहीतरी, पण ठीक आहे, चालतंय. राणी आहे या साईडला, रामपूरला आहोत आम्ही. प्रत्येक वेळीच आहे, आता काय सवय झाली तर काय वाटत नाही आम्हाला. ठीक आहे, तरी बघू आता.
तर मंडळी, आम्ही आता पोचलेलो आहोत इथे, पण जरा प्लॅनमध्ये जरा गडबडी झाली आमच्या.
ते बेकार
वाटलेला 50 रुपयात पोचू, पण आम्हाला 250 रुपये लागले पोचायला.
250 घेतला ना त्याने?
नाही नाही, म्हणजे 50 ते तिकडून हा.
हा.
आणि मग रिक्षाने आलो आम्ही तिथून. आमच्या बॅगा घेणारा बाई आले, तर बारकी पोर आलेली आहे. बारकी पोरी हाय कर. हा, तर आता आम्ही पोचलेलो आहोत. तर जरा बघूया काय करायचं ते आणि मस्तपैकी झोपूयात जरा गावातली.
देवा आले काय? तू कधी आलीस?
चला आता जाऊन जरा आंघोळ बिंघोळ करूया. आंघोळ नाही, आंघोळ केली आहे म्हणजे करायची आहेत पुन्हा. आता फ्रेश होऊयात आणि येऊयात पुन्हा. मंडळी, पोचलेलो आहोत आता मावशीकडे आणि मावशी इथे आहे. काय म्हणतेस मावशी, कसं वाटतंय मुंबईतून इथे आल्यावरती जरा?
ठीक. जरा वाईट वाटते, काम करायला होतंय ना म्हणून <laughs> वाईट वाटते म्हणजे.
तर सगळ्यांची परिस्थिती तीच, चौघी बहिणींची तीच परिस्थिती.
होय होय.
आता जाऊया, आता चहा पिऊया आणि गपचूप आडवे होऊयात.
<laughs>
बघताय मंडळी तुम्ही, एवढा खाल्ला नाही तिने, त्याच्यातून काही मन भरत नाही तिचा. खायची बोलते. बांध घालायचा कार्यक्रम इथे चालू आहे. पावसाळा असं वातावरण झालेलं आहे, पण पाऊस का पडत नाही आहे. सुंदर असं वाटतंय जरा चांगलंच एकदम. तर बघूया आज कुठे झोप तर आली आहे, झोप पूर्णच ना झाली आहे. तर बघूया पुढे काय करायचं ते. ऐक शबाश, कडाक. कुठून शिकलात हे?
कुठून?
<laughs> शबाश.
मंडळी, जेवून बिवून झालोय. आता आम्ही जात आहोत कुठेतरी ह्याला, पण मला दिसलेला आहे तो म्हणजे मिरूपचा किडा.
रोहिणी.
नाही रे, मिरूपचा किडा हा.
रोहिणी आहे रे.
अरे गप रे, तुला माहिती का बस.
Yes, Rohini आहे ती.
नाही, मिरूपचा किडा आहे हा.
मम्मीला विचार. त्याला बाबा गेली.
तर आपण हा बघा अजून एक हा बघा. तर असं आता आता जाऊयात आपण जरा. आपण काकांनी तिथे काहीतरी हे लावलेलं आहे, म्हणजे मासे पकडण्यासाठी काहीतरी लावलेलं आहे, तर तो चेक करायला जाऊया आपण आता, बघायला जाऊयात का आहे की नाही. आमच्यासोबत आमची लहानपणाची पलटण आहे, तर बघूयात पुढे.
A few moments later.
तर मंडळी, आपण असं असं फारसं काय केलं ना आज दिवसभर. तर आज होतं म्हणजे आपल्याला बांध करायचा होता, ते आपल्याला म्हणजे मदत करायची होती थोडीफार, मग आपण ते केलेलं आहे तिथे. आणि एकदाचं काम सगळं झालेलं आहे. दुपारी गेलेलो ते नदीवरती, पण तेव्हा काय मासे काय मिळाले नाहीत. पण ठीक आहे, बघूया. पाणी आलेलं आहे बंधाऱ्याला, तर उद्या आपण जाणार आहोत पोहायला तिथे. आणि एकंदरीत पाऊस नाही एवढा पडला आज, पण तरी पण ठीकठाक होता. संध्याकाळची वेळ आहे, कदाचित 6:30 वाजलेले असतील. आणि आता चहा पिऊयात आणि पुढचं काहीतरी बघूयात आता काय ते. म्हणजे रात्र काय होतच नाही, रात्रातली गावाला तर काय जास्त एवढं हे नाही, पण बघूया काय होतंय आता. तर मंडळी, रात्र झालेली आहे आणि पाहू शकता पावसाळ्यात हे तर नॉर्मलच आहे. पाखरं आलेत, पाखरं एकदम सगळीकडे, म्हणून घरातल्या सगळ्या लाईट्स बंद केल्यात आणि एक शेवटची फक्त स्टार्टिंगची लावली फक्त, सुरुवातीला आहे ती. तर थोड्या वेळात जातील पाखरं म्हणजे, आणि पाहूया पुढे. शी, ते काहीतरी कोणतरी आहे तिथे खातंय पाखरं. डेंजर सीन एकदम. आमच्या राणीताईंनी जरा डाऊटफुलच चपाती बनवली आज. असं वाटतं मडका बनवलाय. अरे अरे, हा बघा काय ती गोल आकाराची, हा जबरदस्त.
होय रे.
एकदम दाखवा जरा, तुमचा चेहरा दाखवा जरा. पेटंट करायला लागेल तुमच्या नावावर हा आकार. तरी पहिलीच आहे, ते अजून बनवायचे आहेत. काय माहिती काय करतात पुढं.
डबा लावा माझ्याकडनं.
ठीक आहे ठीक आहे, डबा लावतो.